राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी. भाजपाला ऐन निवडणुकीच्या तोंडावर मोठा झटका. भाजपाचा हा प्रदेश उपाध्यक्ष याने भाजपाच्या अंतर्गत राजकारणाला कंटाळून दिलाय राजीनामा. नेमकं कोणावर नाराज होते आणि ते कोणते नेते आहेत की ज्यांनी राजीनामा दिलेला आहे, ती सविस्तर बातमी आपण बघूया. राज्यात भाजपामधून आउटगोईंग सुरू असताना महाविकास आघाडीमध्ये मात्र इन्कमिंग जोरात सुरू आहे. त्याचा फटका विधानसभेला भाजपाला बसेलच. शिंदे गट सुद्धा भाजपाला ओव्हरटेक करण्याच्या नादात पुढे गेलेला दिसत आहे, परंतु भाजपाची अवस्था मात्र चांगली झालेली नाही. त्यामुळे आता भाजपाचे अनेक नेते त्यांना सोडून जात आहेत. आजच भाजपाचे मंत्री आदिवासी नेते विजयकुमार गावित यांचे बंधू आणि राजेंद्र गावित हे आदिवासी समाजाचे मोठे नेते यांनी नंदुरबारमध्ये चांगलं प्रस्थ निर्माण केलेलं असताना त्यांनी आज भाजपाचा प्रदेश उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडालेली दिसत आहे. त्यामुळे भाजपाला येणाऱ्या निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये शहादा तळोदा येथून निवडणूक लढवण्याची इच्छा असणारे मात्र त्यांनी अगोदरच राजीनामा का दिला याचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. त्यामुळे भाजपाला जसं जसं निवडणुका येत आहेत तसे मोठे झटके बसताना दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, यामुळे भाजपाचं नुकसान होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.